आपल्या गावात लोकांचं नुकसान झालेलं आहे.
हा.
कोण आता बाकी राहिलेलं नाही.
झाड यो पूर्ण मुला सगळं उपटला ना, त्याचे मुलं हा झाड पूर्ण पत्र्यानं उभारलाय. हे गावांचं बघा पूर्ण वायरा विरा तर पारल्यान, कावला तर सगळी उरली. हे बघा, हे पत्र पण उरलं बघा, आत्ताच घर बांधलेला नवीन आणि त्याची पत्रे पण उरली बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ अशी स्पेशल आहे की गावात भरपूर असा वादळ आणि पाऊस पडला, त्याच्यामुळं भरपूर असा नुकसान झालेला आहे लोकांचा. तीच एक आपले सॅड मुमेंट म्हणून एक व्हिडिओ बनवत आहे, कारण लोकांचा भरपूर नुकसान झालेलं आहे. तर गावात किती नुकसान झालं आहे तो व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल माझा, म्हणून तर आज ही व्हिडिओ बनवण्याची एक कारण आहे. तर चला आता गावात पूर्ण फिरूया आणि कोणचा कोणचा नुकसान झाला आहे, काय काय झालं आहे गावात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. पहिले पावसात बघा एकदम पाणी वाहून चाललाय, फुल पाऊस पडतोय इकडं फुल. इकडं बघा पहिला पाऊस जसा काय जुलै महिन्याचा पाऊस पडतोय. तर गावात बघा रस्त्यावरच झाड पडलेलं आहे. तर मित्रांनो इकडं बघा पत्र सगळं उरलेलं आहे बघा, नवीनच घर आणि पत्र उरलं बघा. इकडं पाऊस दंब पडतोय, नाही चहा पिताना इकडं भरपूर नुकसान झालंय ना, पत्र बित्र सगळं उरलेलं आहे. ओके, फुल पाऊस पडतोय बघा इकडं फुल. तर मंडळी इकडं बघा लग्नाचा मांडव पूर्ण भिजून गेलाय बघा, किती नुकसान झालंय तर बेकार अवस्था. पूर्ण गावात पूर्ण म्हणजे नुकसान झालेलं आहे. इकडं आपली ऑडी आहे उभी, पाणी चाललाय सगळा, जसा काही जुलै महिन्याचा पाऊस लागलाय असं वाटतंय. फुल चक्रीवादळ न फुल पाऊस. ही बघा सगळी शेता भरली आणि इकडं रस्त्यान पेरी पडल्यान. इकडं रोहन चाललंय, रोहन कुठं? हा ही बघ सगळ्या पेरी रस्त्यान पडल्यान, बेकार चक्रीवादळ आलेला. किती नुकसान झालाय, बेकार अवस्था झाली काय बाबा बाबा. इकडं बघा सगळी झाडा पाना सगळी पडली. आणि तुम्हाला दाखवतोय इकडं बघा, यो झाड बघा तल्यात पडलाय आमचे, डेंजर. यो बघा अख्खा झाड पडलाय तल्यान, या बघा इथूनच पडलाय तो, फुल वादळ होता बघा.
या घराजवळ तर बघा झाडा पडली पूर्ण आणि त्यांची परगी गेली पूर्ण पाण्याखाली. विजा पण चमकतात. आणि आमच्या शंकरा मंदिराकडे बघा काय अवस्था झाली. झाडा तर पूर्ण पडली. ही बघा पत्र व झाड पूर्ण शेड खाली पडलाय. ही बघा पत्रा बित्रा पडली इकडं. काय अवस्था झाली बघा. तो तर झाड आहे तो पूर्ण पत्रवच पडलाय. पहिला पाऊस आणि त्याच्यात चक्रीवादळ झालेला नुकसान बघा, पूर्ण वाट लागली. हे बघा शिव मंदिर, मग पत्र बघा सगळं खाली पडलं, लय बेकार. काय अवस्था झाली बघा. पहिले पावसान त्याच्यात चक्रीवादळ, झाड यो पूर्ण मुला सगळं उपटला ना, त्याचे मुलं हा झाड पूर्ण पत्र्यानं उभारलाय. ही झाडा बघा सगळी पूर्ण या करली. या बघा वायरा, ही बघा पत्रा सगळी उरली, बेकार अवस्था. तर मित्रांनो बघलाव ना, भरपूर असं नुकसान झालेलं आहे. पहिला पाऊस आणि पहिल्या पावसात त्याच्यात होता चक्रीवादळ. या वादळाने तर पूर्ण गावान भरपूर असं नुकसान केलं आहे. लय बेकार वाटतंय, कारण लोकांचं भरपूर त्याच्यात नुकसान झालेलं आहे. आणि या पावसात कसं आहे, काय कामं करायला नाही भेटणार, कारण आताच सगळ्याही तयारी करून ठेवलेली आहे. काही पत्र लावायचं, काय कौला लावायचे, पण या पावसाने काय कामं करूनच दिली नाही, त्याच्यामुळे ही नुकसाना झालेली आहे. परेश किती नुकसान झालंय?
जाम नुकसान झालं.
ही मंडळी चालली पडताळणी करायला. कुठे चाललास बघायला काय नुकसान झालंय?
तर बघायला चाललोय काय अवस्था झाली ती.
ही सगळी मंडळी चालली कुठं काय काय नुकसान झालंय ते बघासाठी छत्र्या घेऊन. कुठे चाललं?
आता बघायला नुकसान किती झालं.
नुकसान कधी झालंय तर?
आपलं पत्र उरलं.
हा पत्र उरलं ना बहुतेक. बघा पहिला पाऊस आणि इकडं बघा शेता भरली आणि डोंगराकडं बघा झाडा बिडा पूर्ण पडलेली आहे तिकडं. आता आपण रिटर्न चाललो पुन्हा एकदा गावाकडं. तो बघा तो आमचा घर, सौर ऊर्जाची ती लाईट आहे ना, तो आमचा घर. आमचं पण कौला उरले, पाणी भरपूर पडला. इकडं परी आली. परी कुठं चाललीस?
बघायला काय माझा घेऊ नको.
काय नुकसान झालं त्या बघायला चालले. बघा गाईज, सगळ्यांना आतुरता लागली कुठं काय नुकसान झालंय ते.
पण तुझा का?
इकडं बघा घराजवळच पडली झारा पूर्ण डेंजर. इकडं रस्ता तर ब्लॉक केलाय पूर्ण झाडाभरून, बघा जायला रस्ता नाही. इकडं जित्तू अन्नच आहे. काय हाल काय आहे?
सगळे गावात लोकांचं नुकसान झालेलं आहे, कोण आता बाकी राहिलेलं नाही.
हा नक्कीच, कारण बहुतेकांचं बघले नाही, कौला पत्र उरलेलीच आहेत आणि झाडा जाम पडली.
भरपूर भरपूर
आपले देवला होतं बघला ना.
चालू आहे तिथं, तिथंच चालू आहे.
ओके, ही बघ वाट बघता. ऋषी कुठं
गावान कौला टाकायला मामा उरली सगळी.
कौला टाकला काय? जाम नुकसान झालंय. सर येते गावांची. ही बघा कौला वर्षी उरून पत्र्यान वाट टाकली. हे बघा जाम नुकसान, पाणी उथवरा पडतंय. कुठं चाललं?
देवलाच चालू काय पोझिशन आम्हीच तर घरात लय वाटत.
जाम बेकार झालाय नुकसान. हा इकडं बघा पूर्ण पत्री उरली, वरती संका चरलेला आहे, सगळी उरली. डेंजर बघा, आत्ताच घर बांधलेलं आहे नवीन आणि पत्री सगळी उरली वरती. हे बघा पत्र सगळं उरलं. यांचे तर बघा किती झाला नुकसान तुमचा?
नुकसान झालंय आमचा, अर्धा पाया बुरवलाय पाण्यान.
पाण्यान पाया बुरलाय, पत्र नाही उरला.
पत्र उरलं.
हे बघा इकडं सगळी कावला उरली, बेकार नुकसान. आणि वायर आपण या बघा रस्ता आलेले आहे. यांचा तर बघा भरपूर नुकसान. तिकडे बघा पत्रा सगळा घरावर उरला, वरती तालपत्री टाकताना बघा बेकार नुकसान झालंय, लय बेकार. कधी झालं नुकसान? इकडं बस समोरच. हे कसा का पत्र उरलं का त्यांचे?
आमचे तर एक आहे ना, बारा पत्राची धार सगळी उडाली, पायपास सकट.
आणि झाडा पण पडले
झाडांना पत्रे वरचे त्या इकडचे त्या घराचे या घराचे सगळं.
असं आहे का? इकडं बघा कौला सगळी विखुरली, हाय अवस्था बघा. इकडं बघा सगळा कापर उरला, बंड्यासांचा घर यो. इकडं बघा काय अवस्था, कावला बिवला सगळी पडली. इकडं तर बघा पूर्ण शकटाची धारा एक बघ रस्ता. इकडं संदेश बघा, तवरा वादल वारानं पाऊस पडते तरी दुकानावर किती नुकसान झाला
भरपूर. घराजवळ पोल पडलाय, वायरा तुटल्या, चार दिवस लाईट येणार नाही, काळोखात झोपाची पाली येणार आहे.
बाबा. येऊन दे चल.
खायची सोय चाललेली आहे चार दिवसाची.
ही बघा पत्री उरलेली आहे सूर्याभाऊची दुकानाची, जाम नुकसान, जाम नुकसान झालं ना.
सगळं आतमध्ये पाणी गेलेलं आहे.
पाणी बघा, हे बघा दुकानात पूर्ण पाणी गेला, पूर्ण नुकसान झाला. बेकार चक्रीवादळने पूर्ण वाट लावली, बरोबर ना?
हा संपूर्ण सगळं सगळं
कधीपासून पाणी करतस?
सहा वाजल्यापासून.
सहा वाजल्यापासून. बेकार. यो चक्रीवादळ पहिल्यांदाच इतका आलाय, बेकार नुकसान करून गेलाय. हे गावांत बघा पूर्ण वायरा विरा तर पारल्यान, कावला तर सगळी उरली. हे बघा, हे पत्र पण उरलं बघा, आत्ताच घर बांधलेला नवीन आणि त्याची पत्रे पण उरली बघा. किती नुकसान झालं असं. ही कावला तर बघा सगळी रस्तन. बेकार चक्रीवादळ होता. या बघ लाईटाचा खांब बिंब बघा. आम्ही सांची पत्री उरलेली आहे तिकडं
सगळे आहे, सगळी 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 आहे.
पूर्ण सगळे.
सगळी वरचा सगळा स्लॅब बीप सगळा सगळा वरती वाटला तर बघून ये जा का आहे सिच्युएशन, बघून ये जा सगळी.
बेकार नुकसान झाला. वर्षी बघतय बघतय.
सगळं सगळी तालपत्री लावली.
हे बघ चाचू बिचूचा आहे भर पावसान सगळे बघा पत्रे बित्रे साठवतान का तर पाऊस जाम पडतोय ना, वादळ पण जाम आहे. इकडं चाचूची बघा धाप सगळं पडलं, डेंजर. तिकडं बघा सगळं पत्र उरलं, पूर्ण गावान वाट लागलेली आहे. हे बघा, हे बघा गाडीवर पत्रा भरला. हे बघा यो घर तर बघा चपाटलाय पूर्ण, पत्रा बित्रा कावला सगळी उरली. इकडं आमच्या काकूस आहे. काय कसली वाट बघत? हे बघ इकडं तर बघा जयेश संचा. तिकडं डोंगराच्या कराला जी घरं आहेत ना त्यांची तर पूर्ण सगळी उरली. हे बघ, हे बघ इथं कुमारची आईच आहे, यांचं धाप उरलं. काय काय उरलं तुमचा? धाप काय का कावला? धाप गेलं. मग किती नुकसान झालं? नुकसान किती झालं? झरू पण उरली. ही बघ पूर्ण सगळी झर उरली इकडं साईडला. ही कुमारची पोर बघा रात्रभर झोपले. कुमार काय असले पावसान काय कसा जेवाचे वाटते तुला?
काय रे, काय काय करशील नाही खाशील तर दहा वाजलं.
अन्न गोर नाही लाग बोल.
अन्न कोण नाही लागलं, फक्त एकटाच भाकरी खाल्ली.
इकडे बघा लिंबाचा झाड डायरेक्ट रस्त्यान पडलाय, उभारलाय. यो बघा रस्त्यानच झाड पडलाय, जावाला रस्ताच नाही. इकडं अण्णाच आहे. काय बोल चाल झाडा ही सगळा वाट लाग.
का आता झाडं आले त्या फायरवाले, झाडं मो- सगळी मोकळी करतील रस्ता आपला.
हम्म गावात नुकसान भरपूर झालंय, भरपूर.
हा, ते येत आहेत आता पंचनाम्याला तलाठी वगैरे.
असं आहे काय? आणि काय बोलशील, तुमचं काय नुकसान झालंय?
आंब्याचं झाड पडलेलं आहे आमच्या घरावर.
हा आता हा
पाच पत्री फुटलेली आहेत. पाणी घरामध्ये फुल साचलेलं आहे. काय टेन्शन नको. मग आता काय, चक्रीवादळ तसला आलेलं आहे.
चक्रीवादळच तसला आहे.
यो बघ झाड तर बघ रस्तन पूर्ण. हे नको तो नको बाजूला कर.
जाम बेकार झालंय सीन. कळंबुसरे गाव उरला अख्खा.
गोंड्या किती नुकसान झाला? नुकसान किती झालं तुमचा? झाडा पडली नाही काय घराजवळ?
त्याच सांगते आवरी झाडा पडली तरी नुकसान नाही. तो ब बेटाचा झाड
पत्र उरलं ती सांगताय. ही बघ बेटाची झाडा, बांबू बघा सगळं घरावर गेलं परून.
पपई ब
इकडं पपई,
पूर आलेला.
नारळ बिरल तर पडली. असा इथं कान मंत्र देतान बघून द्या. नारळ पडली असे त्यांचा कान मंत्र आहे, बघून येत आहे. इकडं बघा पत्र सगळं उरलं. हे बघा बेकार नुकसान. झाडा बुंदांची पाटली बघा, आंबाची. हे बांबू बघा त्यांच्या घरावर गेलं. हे बघा अन्नूस आहे इथं. काय झालं तन्मय? काय उरला तुमचा तन्मय? नुकसान काय झालं तुमचा? ही बघा सिलिंग उरली इथली. तोरला बघताय. हे बघ रस्ताच बंद झालं ना सगळं जावाला. झाडा बिडा सगळी रस्तान पडली. गाडी पुन्हा टाकली इथं. यो बघा सुजल बघ माझ्या वक्तान झाड पडलाय त्यांच्या अंगणान. लोका इकडं तिकडं धावतान. काय झाला तुमचा? काय नुकसान?
जांभळी पत्रा उरली.
जांभली हो पत्रा. ही बघ जांभली हो पत्रा.
आले नीचे आले.
ही बघ सगळी धावतान इकडं तिकडं सायरा वैरा.
गेट बोलतो दाराशी पडलाय.
देवलान काय झालं आपले?
देवलन बेकार रे, पत्र जाम बेकार उरलं.
पत्रा उरलाय ना, झाड पडलाय. काय चाललास आता गावान?
इकडे गावात मग ते आठशे वर्षाचे होतं गावला उरली.
सगळी लोकांनी ती धावतान बघायला कुठं काय नुकसान झालंय.
जायजा लेने गए.
काय काय तुमचं नुकसान झालंय का नाही?
खूप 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 दीड कोटीचं नुकसान झालंय. पत्र घर घरासकट उरलं पत्र.
नक्की दीड कोटीचा नक्की काय फेक काय असं आहे काय?
ते आता ते बोलवलं, सर्वेसाठी बोलवलं.
बघा यांचा नवीनच आता घर बांधलेला बोलतो दीड कोटीचा नुकसान झालाय. मला तर वाटत नाही, कारण तू चेहऱ्यावरशी थोडा वाटते कमी, पण फेक काय अस्सल आहे
चार पैसे कमी धर, पण हाय नुकसान आहे
असं आहे का? गावात जाम नुकसान झालं हे चक्रीवादळ मग
खूप खूप. तुमची व्हिडिओ बघली म्हणून मी सर्वेसाठी आलेलो इकडे.
असं आहे का? चला मग चाललो ना आम्ही तिकडं थोडा बघायला. भाई पडताना आलाय. भाई किती नुकसान झालंय तुमचा?
जाम नुकसान. आम्ही तिकडे वाचलो ना, आमची आमचा पट्टा वाचलाय.
पत्री बित्री उरली?
दरवर्षी नुकसान होतंय, तो पट्टा वाचला. गावांचा वाट लागली सगळे.
अमित शाहची काय हालत झाली?
आम्ही त्यांची पत्री तर उरली, वरची सिलिंग गेली, खालची सिलिंग मध्ये पाणी गेलंय.
मग गावांशी चालास का डायरेक्ट?
गावात चाललंय, भरपूर नुकसान आहे. काय सरकार मदत करेल तर बरी आहे. गेल्याला लगेच आलेली मदत यंदा लवकर येईल तर बरी आहे. सर्वे करून येतो.
नक्कीच येऊन दे, कारण भरपूर भरपूर लोकांची जाम ही झाले, नुकसान झालेली आहे, तर भरपाई भेटावी अशीच वाटते. इकडं चिकू बाब्याचा पोऱ्या तर मित्रांनो बघलाव ना, गावांशी फिरून पूर्ण आलो. भरपूर असा नुकसान झालाय सगळ्यांचा. पत्र, कौला, झाडा आणि विजेच्या तारा बिरा पडलेल्या आहे. तर बेकार वाटतंय असा, कारण लोकांचा नुकसान झाला तर प्रत्येकाला त्याचा म्हणजे वेगळाच म्हणजे म्हणजे दुःख होत आहे. आपल्याला पण झालेला आहे त्या, कारण कसं आहे लोकांचा झाला म्हणजे तो आपलाच समजायचा. तर चला, बेकार वाटली एकदम परिस्थिती. तर व्हिडिओ बघूनच समजला असेल ना किती नुकसान लोकांचा झाला. जाम भरपूर असा नुकसान झाला, कारण यो वादळ चक्रीवादळ होता आणि त्याच्यात वारा असा होता तो चक्रीवादळाचा ना भरपूर असा सोसाट्याचा होता. आणि त्याच्यात पाऊस, पहिला पाऊस असतं इतका, पण पहिल्यांदाच इतका भारी पडलेला आहे ना चक्रीवादळ. पडते पाऊस पण कमी पडतंय, कसा अवकाळी पाऊस पडतोय, पण यो पाऊस होता ना तो पूर्ण म्हणजे मुसळधार पडला. चला बाय बाय.